पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिले नाही आहे रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे बेरेगाज बोललं पाहिजे विरोधी पक्षाचं ते काम असतं पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्राला सगळ्या विरोधी पक्षाची आहे आणि माझी कॉफी करायला त्यांना दहा जन्म घ्यावा लागतील माझी कॉफी मी ओरिजिनल आहे तर माझी कॉफी करणं हे उघाटाच्या बापाला जमणार नाही महाराष्ट्रात आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलनं केले त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्याबद्दल आपल्या मतदारसंघातसुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उभटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही का उभटाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची औलाद नाही हे माझे शब्द आहेत तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं एवढा कुठे शब्दाचा व्यपारस करत असतात का बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धवसाहेबाचे वडील आहेत पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे पण उभटाच्या कार्यकर्त्याबद्दल मी जे काय बोललो त्याचं आपण तोडून म्हणून दाखवलं ते आपण जनतेला सरळ जे काय सत्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न